शामू जेव्हा शाळेत उशिरा पोचायचा तेव्हा त्याचे शिक्षक सुधीर त्याला उठाबशा काढायला लावायचे. शामूला ताप असताना सुद्धा छोट्या गोष्टीवरून त्याला खूप मारायचे. एकदा मास्तर सुधीरने त्याला मारता मारता त्याची पाठ लाल केली होती. त्यानंतर शामू शाळेत खूप दिवस आलाच नाही. त्यामुळे मास्तर सुधीर त्याच्या घरी गेले. परंतु तिथलं दृश्य पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण शामू वर्गात येण्यासाठी मास्तर सुधीरची अनुमती घ्यायला लागला. बोलू लागला, गुरुजी मी आत येऊ का? खूप निरागस चेहऱ्याने तो आपल्या गुरुजींची अनुमती घेत होता. त्याला माहीत होतं की आपण पूर्ण दहा मिनिट उशिरा आलो आहे. मास्तर सुधीरने त्याच्यावर रागीट नजर टाकली आणि बोलू लागले, ही शाळेत येण्याची वेळ आहे का? शाळा म्हणजे खेळायची जागा आहे का? जेव्हा मनात वाटेल तेव्हा तोंड घेऊन यायचं. चल आतमध्ये ये. शामू हळूहळू आतमध्ये येऊ लागला. पण तो त्याच्या बेंचवर बसणार त्या अगोदर मास्तर सुधीर त्याला म्हटले, मी तुला कधी म्हणालो की तू तुझ्या जागेवर जाऊन बस, इकडे माझ्याजवळ ये. खूप रागीट स्वरात मास्तर सुधीर शामूला म्हटले होते. शामू आतल्या आत खूपच घाबरला होता. जेव्हा मास्तर सुधीर शामूजवळ पोहोचले तेव्हा म्हणायला लागले की पन्नास वेळा उठाबशा काढ, म्हणजे इथून पुढे उशिरा येण्या अगोदर तुला शिक्षा ही नक्कीच आठवेल. हे ऐकून शामू म्हटला, गुरुजी आज माफ करा, इथून पुढे उशिरा कधीच येणार नाही. तेव्हा मास्तर सुधीर म्हटले की माफ वगैरे काही नाही, जर अभ्यासाच्या बाबतीत मी थोडी जरी दया दाखवली तर तुम्ही लोक माझ्या डोक्यावर चढाल. चल लवकरात लवकर उठाबशा काढ. शामू आपली बॅग खाली ठेवायला लागला, कारण वह्या पुस्तकं खूप जास्त होती. तो खूप कष्टाने ती बॅग सांभाळून वर्गापर्यंत घेऊन येत होता. त्याने विचार केला की बॅग काढून आपल्या बेंचवर ठेवेल आणि आपली शिक्षा पूर्ण करेल. परंतु मास्तर सुधीर म्हटले की काहीच गरज नाही, ती बॅग पाठीवर ठेवूनच तिथूनच उठाबशा काढ. बॅगमध्ये खूपच पुस्तके होती, बॅगचे वजन जास्त होते. यामुळे त्याने एक खोल श्वास घेतला आणि कान पकडून उठाबशा काढू लागला. पण आत्तापर्यंत फक्त चार वेळा उठला होता की त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. खूपच जड बॅग होती जी त्याच्या पाठीवर लटकली होती. तब्येतीने तो खूपच लुकडा सुकडा आणि अशक्त होता. दहा उठाबशा काढून तर तो मास्तर सुधीर समोर रडायला लागला. म्हणू लागला, गुरुजी अजून नाही काढू शकत, माझे पाय थरथर करायला लागले आहेत. मास्तरने एक जोरदार त्याच्या गालावर मारली होती. बोलू लागले की शाळेत यायला उशीर करतोस तेव्हा तर तुला कोणताच त्रास होत नाही आणि तसं पण तू जास्त करून गैरहजरच असतोस. गालावर थप्पड पडता शामू खूपच जोरजोरात रडायला लागला. मास्तर सुधीरला अजून जास्त रागात बोलू लागले, लवकर उठ, उठाबशा काढ, नाहीतर मी तुझे असे हाल करेल की कायम लक्षात ठेवशील. मूर्ख मुलांचे आपल्या अभ्यासावर अजिबात लक्ष नाही.
पाच वेळा उठाबशा काढताना शामूचे पूर्ण शरीर थरथरायला लागले होते. तो हुंदके देऊन रडत होता. पाय असे होते की जसे काय चालण्याच्या लायकीचे राहिले नाही आणि वरून इतकी जड बॅग. मास्तर सुधीर म्हटले की जाऊन बस तुझ्या जागेवर आणि पुन्हा शाळेत उशिरा येऊ नकोस आणि इथून पुढे गैरहजर सुद्धा राहू नकोस. शामू हळूहळू चालत जाऊन आपल्या सीटवर बसला, परंतु पूर्ण दिवसभर पुन्हा पुन्हा आपले अश्रू साफ करत राहिला. मधल्या सुट्टीत देखील तो आपल्या वर्गातच बसला होता. तो एक पाचवी क्लासचा विद्यार्थी होता, परंतु गैरहजर खूप राहत होता. त्यामुळे वर्गामध्ये त्याच्याशी बहुत करून मुलं मैत्री करत नव्हते. कदाचित त्याचं कारण हे होतं की तो खूप शांत शांत राहणारा मुलगा होता. असं नव्हतं की तो अभ्यासात हुशार नव्हता. शाळेमध्ये जेव्हा परीक्षा होत होती तेव्हा तो चांगल्या मार्कांनी पास होत होता. कधीच फेल झाला नव्हता. गुरुजींनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सुद्धा देत होता. जर नियमाने रोजच शाळेत तो आला असता तर त्याचं चांगल्या मुलांमध्ये नाव असतं, परंतु आठवड्यातून दोन ते तीन दिवस तो गैरहजर नक्कीच राहत होता. आणि नेहमी असं होत होतं की तो उशिरा शाळेत पोहोचायचा. त्याला उशीर होत होता हे मास्तर सुधीरला समजतच नव्हतं. मास्तर सुधीर खूपच जागरूक टीचर होते. त्यांची इच्छा अशी होती की आपण ज्या वर्गाचे वर्ग शिक्षक आहे त्या वर्गातला प्रत्येक मुलगा हा हुशार असावा. त्यामुळे मास्तर सुधीर प्रत्येक मुलावर लक्ष देत होते. त्यांचा जो पेशा होता त्याच्याशी ते खूप इमानी होते, परंतु तेवढ्याच कडक स्वभावाचे सुद्धा होते. त्यांना मुलं खूप घाबरत होती. कधीच असं झालं नव्हतं की सुधीरने दिलेला होमवर्क त्यांच्या वर्गातल्या मुलांनी केला नसेल. जर एखादा मुलगा जास्त दिवस गैरहजर राहत असेल तर मास्तर सुधीर स्वतः त्याच्या आईवडिलांशी संपर्क करायचे. त्यांना विचारायचे की तुम्ही तुमच्या मुलाला शाळेत पाठवले आहे की नाही. मास्तर सुधीर असं विचारण्याचं कारण नेहमी जास्त करून मुलं घरातून तर शाळेत जातो म्हणून घराच्या बाहेर पडायचे, पण पूर्ण दिवसभर दुसरीकडेच खेळण्यात दिवस घालवायचे. शाळा सुटण्याच्या वेळेस घरी जायचे आणि घरच्यांना हे सांगायचे की आम्ही शाळेवरून आलो आहे. ना शाळेतल्या शिक्षकांना माहीत असायचे की तो मुलगा शाळेत कधी आला आणि कधी नाही, आणि त्याचे आईवडील समजायचे की मुलगा शाळेत गेला आहे. मास्तर सुधीरला मुलांचा हा डांबरटपणा चांगलाच माहीत होता. त्यामुळे ते मुलांना शिक्षा असे देत होते की पुढच्या वेळेस विद्यार्थी सुट्टी घेण्याच्या अगोदर शंभर वेळा विचार करेल. आजही सुधीरने शामूला अशी शिक्षा दिली होती. शामू शाळा सुटल्यानंतर आपली बॅग उचलून खूप जड पावलांनी आपल्या वर्गाच्या बाहेर शाळेच्या बाहेर जात होता. शाळेत पोचल्यानंतर खूपच मोठे खेळायचे मैदान होते आणि या मैदानाला पार केल्यानंतर समोरच लाईनमध्ये वर्ग होते आणि एका कोपऱ्यात ऑफिस होते आणि मग पायऱ्या चढून दुसऱ्या मजल्यावर सुद्धा वर्ग बनवले होते.
ती शाळा ट्रस्टची होती. अर्धे पैसे ट्रस्टकडून येत होते तर कधी विद्यार्थ्यांचे आईवडील भरत होते. सुधीरचा पगारसुद्धा खूप कमी होता, परंतु सुधीरला मुलांना शिकवण्याची खूप आवड होती. म्हणायचे की माझ्या हातात जर असतं तर मी भारतातल्या कोणत्याच मुलाला अंगठा बहादर राहू दिलं नसतं. सुधीरची आवड आणि शिकवण्याची जिद्द यामुळे असे होत होते की सुधीर प्रत्येक मुलाचा अभ्यास वही घेऊन स्वतः चेक करत होते. मुलगा जास्त दिवस गैरहजर राहायचा तर सुधीर त्यांच्या घरी सुद्धा पोचायचे आणि गैरहजर राहण्याचे कारण माहीत करून घ्यायचे. आणि नेहमीच कारण असे समोर यायचे की ती मुलं आपल्या आईवडिलांना मूर्ख बनून शाळेत जातो म्हणून बोलायचे, पण ते एखाद्या मोकळ्या मैदानावर क्रिकेट खेळायचे किंवा इकडे तिकडे भटकायचे. मास्तर सुधीर ज्या शाळेत मुलांना शिकवत होते ती शाळा फक्त मुलांची होती आणि त्या शाळेत मुलंसुद्धा खूपच खोडकर होती. त्यामुळे एक काठी म्हणजे छडी सुधीर नेहमी आपल्याजवळ ठेवायचे. जेव्हा कधी ती काठी एखाद्या मुलाच्या हातावर मारायचे तर तो हात लाल होत होता. मास्तर सुधीर म्हणायचे की इथून पुढे अशी चूक करणार नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा शामू शाळेमध्ये आला तेव्हा दहा मिनिट अगोदरच पोहोचला होता आणि आपल्या वर्गातच बसला होता. प्रार्थनेला सुद्धा अजून दहा मिनिट बाकी होते. तिथून जाताना मास्तर सुधीरने जेव्हा शामूला पाहिले तेव्हा आपोआप त्यांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य आले होते आणि मनात विचार केला की आता हा सरळ राहील. काल उठाबशा काढून घेतल्यामुळे आज दहा मिनिट अगोदरच पोहोचला आहे. काही वेळातच प्रार्थनेची घंटी वाजली. सगळ्या मुलांनी प्रार्थनेसाठी सरळ लाईन बनवली. प्रार्थना झाली आणि सगळी मुलं आपापल्या वर्गात आली. परंतु जसा विज्ञानाचा धडा सुधीर शिकवायला लागले तेव्हा त्यांचे लक्ष प्रत्येक मुलावर होते. डाव्या बाजूला शेवटच्या सीटवर शामू बसला होता आणि डुकल्या खात होता. त्याला या अवस्थेत बघून सुधीरने हातातला खडू सरळ त्याच्या डोक्याच्या निशाण्यावर मारला, जो सरळ अगदी बरोबर निशाण्यावर लागला होता. डोक्याला खडू लागताच शामू खडबडून जागा झाला. मास्तर सुधीरला खूपच राग आला होता. ते म्हटले की जागेवर उभा राहा, इथे मी जीव तोडून शिकवत आहे आणि तू आहे की झोपत आहेस. तुला थोडी तरी जाणीव आहे का की शाळेत येऊन शिक्षक जे शिकवतात ते ऐकणे किती महत्त्वाचं असतं. तू इथे शाळेत झोपा काढण्यासाठी येतो का? इथे आणि आता तू पूर्ण दिवसभर उभं राहून अभ्यास करशील, एक मिनिटसाठी सुद्धा बसणार नाहीस. शामू बोलू लागला, गुरुजी सकाळपासून माझी तब्येत ठीक नाही. सकाळपासून हातपाय खूप दुखत आहेत. असं वाटत आहे की अंगात ताप आहे. माझी झोपण्याची इच्छा नाही, पण माझे डोळे जड झाले आहेत. सुधीर बोलू लागले, खोटी कारणं देणं तर तुम्हा मुलांकडूनच शिकायला हवं. अरे मी तुमच्या एवढा होतो तेव्हा आजारी असून सुद्धा शिकायला येत होतो आणि सगळ्यात जास्त मार्क घेऊन पास होत होतो. हे आजारपण सगळं खोट्या गोष्टी असतात. या गोष्टीला सिरियसली घेतलं नाही पाहिजे.
मी तर शंभर आणि एकशे एक तापामध्ये सुद्धा शाळेत येत होतो. खोकला असो नाहीतर सर्दी, कोणता पण आजार असो, पण मी कधीच सुट्टी घेतली नाही. पूर्ण शाळेत माझं रेकॉर्ड होतं. मला शिकण्याची खूप आवड आणि जिद्द होती, परंतु मला आजकालच्या मुलांमध्ये शिकण्याची जिद्द दिसत नाही. खूप दुःख होतं की भारताचं भविष्य तुमच्यासारख्या तरुणांच्या हातात जाईल तेव्हा खूपच नुकसान होईल. चल चल, उभा राहा, बसण्याची काहीच गरज नाही. शामू बिचारा मग पूर्ण दिवस उभाच राहिला. दिवसभर उभा राहिल्यामुळे त्याचे पाय जड झाले होते. शेवटचा तास होत होता तेव्हा मास्तर सुधीर म्हणाले की आता मी सगळ्यांचा होमवर्क चेक करणार आहे. सगळ्यांचा होमवर्क चेक केल्यानंतर जेव्हा शामूची वही त्यांच्या हाती लागली तेव्हा मास्तर सुधीरला वाटले की हा होमवर्क शामूने केला नाही, कारण तो होमवर्क खूपच नीटनेटक्या सुंदर अक्षरात लिहिलेला होता आणि या मुलाचे अक्षर एवढे नीटनेटके नव्हते. सुधीर लगेच मागे शामूजवळ गेले, त्याचे अक्षर चेक करू लागले. सगळ्यात जास्त सुंदर अक्षर त्या कामाचे होते जे काम घरी करायला दिले होते. मास्तर सुधीरने आधीच सक्तीने सगळ्यांना सांगितले होते की मी दिलेलं काम तुम्हाला स्वतः करायचं आहे, आपल्या घरच्यांकडून किंवा आपल्या बहीण भावांकडून नाही. मास्तर सुधीर यांचं म्हणणं होतं की शाळेत जे शिकले आहे तेच घरी जाऊन त्यांनी जर परत लिहिले तर त्यांचं चांगलं लक्षात राहील. परंतु अशा मुलांच्या शिक्षणाचा काहीच फायदा नाही जी मुलं आपला होमवर्क आपल्या मोठ्या भावांकडून किंवा बहिणींकडून करून घेतात किंवा आपल्या आईकडे हट्ट करून घेतात, म्हणजे त्या मुलांना लिहिण्याचे कष्ट पडणार नाही. मास्तर सुधीर लगेच खुर्चीवरून उठले, आपली मोठी छडी उचलली आणि चालत गेले. ती वही त्याच्या पुढे बेंचवर फेकली आणि म्हणाले, पटकन सांग, हे कुणाचं अक्षर आहे? मग त्याचा कान मुरगळायला सुरुवात केली. शामू वेदनेने विव्हळत होता. बोलू लागला, गुरुजी माझंच अक्षर आहे, मीच होमवर्क केला आहे. मास्तर सुधीर म्हटले, तू तर खोटं सुद्धा बोलायला लागला आहेस. मी अशी जोरात छडी मारेल की शुद्धीवर येशील. तू काय गुरुजींना बावळट समजला आहेस का? आणि मग सुधीरने वहीची तीन चार पानं मागे घेतली आणि बोलू लागले, हे बघ, हे तुझं अक्षर. इतका नीटनेटके काम तू घरातून कुणाकडून करून घेतलं? नक्कीच आपल्या मोठ्या बहिणीकडून किंवा भावाकडून करून घेतलं असशील किंवा आपल्या आईकडून. लाज नाही वाटत तुला? आई बापाकडे पैशाचं झाड आहे का जे तुम्ही फी भरत आहात? आणि तू आहे की अभ्यास स्वतः करत नाही, अभ्यासावर लक्ष देत नाही आणि आपला होमवर्क आपल्या बहीण भावांकडून करून आणतोस. शामू बोलू लागला, गुरुजी मी खरं सांगत आहे, हा होमवर्क मी स्वतः केला आहे, घरी स्वतः लिहिले, त्यामुळे नीटनेटकं अक्षर आलं. इथे वर्गात खूप घाईने लवकर लवकर लिहितो, त्यामुळे अक्षर थोडंसं बिघडतं. मी कुणाकडूनच लिहून घेतलं नाही. पण मास्तर सुधीरला त्याच्या कोणत्या गोष्टीवर विश्वास बसला नाही. त्यांना खोटं बोलणाऱ्यांची खूप चीड होती. ते कठोर शब्दात शामूला म्हटले, तू खरं सांगतोस की नाही की मी माझ्या पद्धतीने तुझ्याकडून खरं काढून घेऊ?
तेव्हा शामू परत म्हटला, गुरुजी खरंच माझ्यावर विश्वास ठेवा, हा होमवर्क मी स्वतः केला आहे. आता मात्र सुधीरला खूप राग आला होता. त्यांनी शामूच्या जोरात कानाखाली मारली आणि शामू खाली पडता पडता वाचला होता. आणि तसं पण सकाळपासून उभा राहून त्याचे पाय जड झाले होते आणि वरून जोरदार गालावर थप्पड पडली होती. सुधीरला खूप राग आला होता. तो बोलू लागला, एकतर तू हा होमवर्क कुणा दुसऱ्यांकडून करून घेतला आहेस आणि वरून तू खोटं बोलत आहेस, ते सुद्धा इतक्या धीटपणाने. खरं खरं सांगितलं असतं तर मी तुला सोडलं असतं. शामू पुन्हा बोलू लागला, गुरुजी मी खरं सांगत आहे, हा होमवर्क मी स्वतः केला आहे. परंतु सुधीरने अजून एक त्याच्या गालावर थप्पड मारली होती. बोलू लागले, खरं खरं सांग सोडून देईल, खोटं आणि फक्त खोटं बोलत राहशील तर आज तुझी चमडी हातात काढून देईल. परंतु शामूसुद्धा त्याच्या मतावर ठाम होता. मास्तर सुधीरला खूपच राग येऊ लागला, कारण सुधीरला त्याच्या अनुभवावर खूप विश्वास होता आणि त्याचा अनुभव सांगत होता की त्याने होमवर्क पुन्हा दुसऱ्याकडून करून घेतला आहे, हे अक्षर त्याचं नाही. शामूच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, परंतु तो त्याच्या मतावर ठाम होता की हा होमवर्क मी स्वतः केला आहे, मी कुणाकडूनच करून घेतला नाही. संपूर्ण वर्ग शांत होता. मास्तर सुधीरच्या रागाला पाहून मुलं घाबरून बसली होती. मास्तर सुधीर शामूला म्हणाले की स्वतःचं पेन काढ आणि माझ्यासमोर याच अक्षरात या चार पाच ओळी पुन्हा लिहून दाखव. मला बघायचं आहे की हे अक्षर तुझं आहे की दुसऱ्याचं. शामू म्हटला, हो गुरुजी, मी तुम्हाला लिहून दाखवतो. शामू सकाळपासून उभा होता, त्यामुळे त्याचे पाय आतून थरथरायला लागले होते, कारण त्यावेळेस त्याला ताप होता. परंतु सुधीरला कसलीच पर्वा नव्हती. शामूने आपला पेन काढला आणि पानावर लिहायला लागला. परंतु थकल्यामुळे आणि तापामुळे जेव्हा त्याने उभे राहून लिहायला सुरुवात केली तेव्हा त्याचं अक्षर इतकं नीटनेटकं आलं नाही जितकं त्याने घरी बसून काढलं होतं. आणि त्यात गुरुजींची भीती डोक्यावर होती. गुरुजींची नजर त्याच्यावरच टिकून होती आणि तो सुद्धा फक्त पाचवीचाच विद्यार्थी होता, त्यामुळे खूप घाबरला होता. तसेच अक्षर काढण्याचा त्याने खूप प्रयत्न केला जसं त्याने घरी काढले होते, परंतु तसं अक्षर आलं नाही. सुधीर म्हणाले, आत्तासुद्धा तू तेच खोटं बोलशील का की हा होमवर्क तूच केला आहेस? यावेळेस सुधीर खूपच रागात होते. शामू बोलू लागला, हो गुरुजी, मीच होमवर्क केला आहे. इथे मी असं अक्षर काढू शकत नाही, कारण माझी आज तब्येत ठीक नाही आणि त्यात मी सकाळपासून उभा आहे, खूप थकलो आहे. सुधीर म्हटले, एकतर तू खोटं बोलत आहेस आणि वरून तोंड चालवत आहेस, ते सुद्धा एका शिक्षकासमोर. तुझ्या नजरेत शिक्षकाचे काही महत्त्व आहे का? हात पुढे कर, तुझे आज तर इतके हाल करेल की पुन्हा कोणता विद्यार्थी माझ्याशी खोटं बोलण्याचा प्रयत्न करणार नाही आणि नाही आपला होमवर्क दुसऱ्या कोणाकडून करून घेणार. आणि तू तर चांगल्या प्रकारे सरळ होशील. काल पन्नास वेळा उठाबशा काढून घेतल्या होत्या ना, तेव्हा कसा आज सकाळी दहा मिनिट अगोदर शाळेमध्ये पोहोचला होता.
तुम्हा मुलांना प्रेमाने बोललेलं समजतच नाही. तुम्ही फक्त मार खाण्याच्या लायकीचे आहात. हे बोलून सुधीरने शामूचा हात धरला आणि छडी मारायला सुरुवात केली. आणि प्रत्येक वेळेस छडी मारताना विचारायचे की खरं खरं सांग, कुणाकडून करून घेतला आहे होमवर्क? शामू तेच म्हणायचा की गुरुजी, मी स्वतः केला आहे. शामू खूप रडत होता, पण तो याच बोलण्यावर ठाम होता की मीच होमवर्क केला आहे. सुधीरचा राग वाढतच चालला होता. शामूला मारून मारून स्वतः थकले होते. बोलू लागले, खरं खरं सांग, सोडून देईन. पण शामू तेच म्हणत होता की गुरुजी खरं सांगत आहे, होमवर्क मीच केला आहे. शेवटी जेव्हा सुधीर थकले तेव्हा त्यांनी शामूला जोरात धक्का दिला होता. तो खाली पडता पडता वाचला होता. मास्तर सुधीर म्हटले, तुझ्यासारखीच मुलं मोठी होऊन चोर, गुंड, बदमाश होतात. कधीच चांगला माणूस बनू शकत नाही. आत्ताच्या आत्ता माझ्या नजरेसमोरून चालता हो. तुझी बॅग उचल आणि वर्गाच्या बाहेर निघ. पुन्हा तुझं तोंड दाखवू नकोस, नाहीतर असं नको व्हायला की मी तुला मारायला सुरुवात करेल. खोटारडा कुठला, शंभर वेळा मारले पण खरं बोलायला तयार नाही. अरे कोणत्या आंधळ्या माणसाला पण समजेल की हे अक्षर तुझं नाही. जर खरं खरं सांगितलं असतं तर इतकं मारलं नसतं. शामू रडतच होता. कमरेवर हातावर छड्या पडल्या होत्या. पायसुद्धा उभे राहून जड झाले होते. त्याचं पूर्ण शरीर थरथर करू लागलं होतं. त्याने बॅग उचलली आणि आपल्या वर्गाच्या बाहेर पडला. अजून सुट्टी होण्यासाठी दहा मिनिट बाकी होते. तो आपल्या स्कूलच्या बाहेर गेला. दुसऱ्या दिवशी तो स्कूलमध्ये आला नव्हता. तेव्हा सुधीर म्हणाले, बघितले का मुलांनो, परत त्यांनी सुट्टी घेतली. अशी मुलं कधीच जीवनात सफल होत नसतात. एकतर खोटं तर खूप धीटपणे बोलत होता. एवढा मार खाऊन सुद्धा खोटं बोलत राहिला आणि आता सुट्ट्या घ्यायला लागला. मला तर समजत नाही की तुमचे आईवडील तुमच्यावर लक्ष का देत नाही. त्यांची इच्छा असते की मोठे होऊन आपल्या मुलांनी आपले नाव कमवावे, ऑफिसर व्हावे, डॉक्टर व्हावे, पण शाळेत पाठवताना लक्ष देत नाहीत. सुधीर वर्गात येताच आधी शामूबद्दल पोरांना ऐकवले, नंतर त्यांना शिकवायला सुरुवात केली. आणि हा सुद्धा विचार करून ठेवला होता की जर उद्या आला तर त्याला सोडणार नाही, यापेक्षा सुद्धा जास्त कडक शिक्षा देईल. परंतु शामू दुसऱ्या दिवशी सुद्धा आला नाही. जेव्हा त्याला शाळेत गैरहजर राहून पंधरा दिवस होऊन गेले तेव्हा प्रिन्सिपलने सुधीरला आपल्या ऑफिसमध्ये बोलावले. बोलू लागले, तुमच्या क्लासमध्ये एक मुलगा आहे जो पंधरा दिवस गैरहजर आहे. त्याचा कोणता सुट्टीचा अर्ज आला होता का? तेव्हा सुधीर म्हटले, अर्ज नाही आला. तेव्हा प्रिन्सिपल म्हटले, मग तो शाळेत का येत नाही? तुमच्या वर्गातला तर कोणताच मुलगा गैरहजर राहत नाही, कारण तुम्ही तुमच्या मुलांवर खूप मेहनत घेता आणि जर कोणता मुलगा आला नाही तर तुम्ही स्वतः त्याच्या घरी जाऊन त्याची चौकशी करता की तो शाळेत का नाही आला. आत्तासुद्धा तुम्ही त्याच्या घरी जाऊन विचारा की तो का येत नाही.
सुधीर बोलू लागले, जेव्हा तो मागच्या वेळी आला होता तेव्हा त्याने त्याचा होमवर्क दुसऱ्या कुणाकडून तरी करून घेतला होता आणि मग खोटं बोलत होता की तो होमवर्क त्यानेच केला आहे. त्यामुळे मी त्याला शिक्षा दिली होती, दोन थप्पड दिले होते, तर त्या मुलाने शाळेत येण्याचं सोडून दिलं. असं पण असू शकतं की त्याने त्याच्या आईवडिलांना माझी तक्रार केली असेल. त्यामुळे जर मी त्याच्या घरी विचारायला गेलो तर त्याचा बाप उलट माझ्यावरच ओरडू लागेल, कारण आपल्या मुलांची चूक आईवडिलांना दिसत नाही. शिक्षक जर मोठ्या आवाजात बोलू लागले किंवा दोन थप्पड लावून दिल्या तर शिक्षकांनाच वाईट बनवले जाते. प्रिन्सिपल बोलू लागले, नाही नाही, असं होणार नाही, अशी कोणतीच गोष्ट नसेल. तुम्ही त्याच्या घरी जा आणि जाऊन माहिती करून घ्या की तो मुलगा शाळेत का येत नाही, कारण तो कधीच नापास झाला नाही. तो कमी वेळा शाळेत आला असला तरी त्याचे मार्क सगळ्या विषयात चांगले आहे आणि असे सुद्धा कधीच झाले नाही की पंधरा दिवस त्याने सलग सुट्टी घेतली आहे. तेव्हा सुधीर बोलू लागले, ठीक आहे, मी त्याच्या घरी जातो, मला तुम्ही त्याच्या घरचा पत्ता द्या. प्रिन्सिपलने रजिस्टर उघडून शामूच्या घरचा पत्ता दिला. त्यात संध्याकाळी सुधीर शामूच्या घरी पोहोचले. दरवाजा वाजवला तर पहिला दरवाजा कोणीच उघडला नाही. दुसऱ्या तिसऱ्या वेळेस दरवाजा वाजवला तेव्हा एका माणसाने दरवाजा उघडला, ज्याची दाढी खूपच वाढली होती. त्याचा अवतार सुद्धा खूप विचित्र झाला होता. सुधीरने विचारले की हे शामूचंच घर आहे का? तेव्हा समोरच्या माणसाने उत्तर दिलं की हो, त्याचंच घर आहे आणि मी शामूचा बाप आहे. हे ऐकून सुधीरने एक खोल श्वास घेतला. बोलू लागले की तुमचा मुलगा पंधरा दिवसापासून शाळेत येत नाही, गैरहजर आहे. मी त्याचा क्लास टीचर आहे, त्यामुळे विचार केला की त्याच्या घरी जाऊन विचारतो. सुधीर बोलतच होते की शामूचे वडील जोरजोरात रडू लागले आणि बोलू लागले की तो कधीच शाळेत येणार नाही मास्तर साहेब. त्याचे वडील रडता रडता सुधीरच्या गळ्यात पडून बोलू लागले की माझा मुलगा आता या जगात नाही. हे ऐकता सुधीरच्या चेहऱ्यावरचा रंग फिका पडला. ते म्हणायला लागले की काय झाले होते त्याला, कसा काय वारला? शामूचे वडील बोलू लागले, माझा मुलगा खूप आजारी राहत होता, पण त्याला शिकण्याची खूप आवड होती. सारखा सारखा त्याला ताप येत राहायचा. मी खूप मोठमोठ्या डॉक्टरांना दाखवले, पण कुणालाच त्याचा आजार कळाला नाही. जेव्हा काही टेस्ट केल्या तेव्हा कळाले की त्याला कॅन्सर आहे. मी त्याला सारखं सांगायचो की तू घरीच आराम कर, पण त्याला शिकण्याची खूप आवड होती. ज्या दिवशी त्याची थोडी जरी तब्येत ठीक असायची तेव्हा तो शाळेत जायचा, पण यावेळेस जेव्हा तो शाळेतून आला तेव्हा खूप रडत होता. मी त्याला विचारलं तेव्हा म्हटला की शरीरात खूप वेदना होत आहेत. त्याला खूप ताप आला होता आणि तो वाढतच चालला होता. त्याच्या हातावर आणि कमरेवर लाल लाल चट्टे पडले होते. त्याला मी विचारले की हे कसले चट्टे आहेत, कुणी तुला मारलं का? पण तो म्हटला की नाही, ॲलर्जी झाली आहे.
हे ऐकून सुधीर आपल्याच नजरेत शर्मिंदा झाला होता, कारण ते लाल चट्टे त्याने मारलेल्या छडीचे होते. त्याचे वडील म्हणू लागले, माझा मुलगा आता मरून गेला आहे. तू खूप मेहनतीने घरी बसून अभ्यास करायचा, आपला होमवर्क करायचा. मी जेव्हा त्याची वही पुस्तक बघतो तेव्हा मला खूप रडायला येते. हे ऐकल्यानंतर सुधीरला वाटले की जसे काही त्याच्या हृदयाचे तुकडे तुकडे झाले आहेत. आपल्या डोळ्यात येणारे अश्रू ते थांबवू शकले नव्हते. किती तो शामूला चुकीचा समजत होता. तो बिचारा मुलगा तर इतक्या मोठ्या आजाराशी लढत होता आणि त्याच आजारासोबत तो शिकायला येत होता, फक्त यासाठी की त्याला शिकण्याची आवड होती. सुधीरला आठवू लागले की जेव्हा शामू शाळेत यायचा तेव्हा तो नेहमी थकलेला असायचा. कायमच त्याचे शरीर गरम असायचे. नेहमी त्याचे डोळे झोपेमुळे जड असायचे. मुलांसोबत खेळतसुद्धा नव्हता, फक्त आपल्या वर्गात बसून पुस्तक वाचायचा. त्याच्या डोळ्यामध्ये कायम उदासी असायची. जसे सुधीर शामूबद्दल विचार करू लागले तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहतच होते आणि जेव्हा आपले त्याच्यासोबतचे वागणे आठवले तेव्हा सुधीरसुद्धा जोराजोरात रडू लागले. त्यांचे मन करत होते की मी पुन्हा भूतकाळात जावे आणि शामूला जोरात मिठी मारावी. सुधीर विचार करू लागले की तो इतक्या मोठ्या आजाराशी लढत होता आणि इतका मोठा आजार असूनसुद्धा तो शाळेत शिकण्यासाठी येत होता. खूप कष्टाने तो अभ्यास करायचा, लिहायचा. म्हणजे तो त्या दिवशी खरं बोलत होता की तो होमवर्क त्यानेच केला आहे. पण मी त्याचे काहीच बोलणे ऐकून घेण्याचा प्रयत्न केला नाही. त्याला मारायला सुरुवात केली. इतक्या तापातसुद्धा मी त्याला मारत होतो. जसं जसं सुधीर विचार करत होते त्यांची तब्येत बिघडू लागली होती. घरी आल्यानंतर त्यांनी जेवण केलं नव्हतं, फक्त रडतच होते. त्यांच्या बायकोने त्यांना रडण्याचं कारण विचारलं, परंतु सुधीरने काहीच सांगितलं नाही. काही वेळानंतर सुधीर सरळ स्मशान घाटात गेले. अजूनपर्यंत शामूच्या समाधीची माती ओली होती. वरून गुलाबाच्या पाकळ्या पडल्या होत्या. त्याच्या समाधीजवळ उभे राहून सुधीर गुडघ्यावर पडले आणि जोरजोरात रडू लागले. आपले हात जोडले आणि बोलू लागले, शामू, मला माफ कर बाळा. मला खरं काय आहे हे माहीत नव्हतं. शक्य असेल तर आपल्या गुरुजींना माफ करून टाक. ही होती मास्तर सुधीरची कथा. परंतु आपल्या सगळ्या शिक्षकांना विनंती आहे की जर कोणता असा विद्यार्थी तुमच्या क्लासमध्ये असेल तर देवासाठी त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवा आणि आधी माहिती करून घ्या आणि मगच हात उचला. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या गुंफण या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळतील. धन्यवाद.